जर चहा फाटत असेल तर नक्की याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि सकाळचा ब्रेकफास्ट झालेला आहे माझा. थोडासा उपमा करून खाल्ला मी, कारण की साहेब नाही आहे आणि आता चहा घ्यायची तयारी चाललेली आहे. आणि नाश्त्याच्या आधी मी चहा घेत नाही, ना नाश्ता झाल्यानंतरच चहा घेते. तर की नाही नाश्त्याच्या आधी आपण जर चहा घेतला ना तर पित्त वाढतं आणि मला ती सवयच नाहीये की म्हणजे उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा घ्यायची. आधी ब्रेकफास्ट करूनच मग मी चहा घेते. आणि बाग बकरीची जी चहा आणली, चहा पत्ती आणली होती ना, फार छान आहे ती चहा. आणि अजून एक सांगायचं अजून एक सांगायचं म्हणजे की नाही, मी आता दोन दिवस झाले गुळाचा चहा घ्यायला चालू केलेला आहे. आधी मी गुळाचा चहा प्यायची, पण आता मध्ये बंद केलं होतं, साखरेचे चालले होते, बरेच पदार्थ साखरेचेच व्हायचे. मग आता ठरवलंय की नाही, साखर कमी करायची खायची आणि आपलं गुळाचं. आणि तसं थंडीमध्ये चांगलं पण असतं गुळ वापरणं, म्हटलं सुरुवात तर करूया. आणि आज काय दाखवणार आहे तुम्हाला मी, आज एक छानशी रेसिपी दाखवणार तुम्हाला मी चटणीची. तर आधी चहा घेऊया, मग दाखवेल तुम्हाला मी चटणीची रेसिपी. अजून काल बरणी की मी एक हे जी माझी तिखटाची बरणी आहे रोजच्या वापरातली, ती मी काढून ठेवली आणि हे तिखट आहे मी बनवलेलं, संपलंय, म्हटलं काढावं. जेव्हा जेव्हा बरणीचं तिखट संपतं ना हे छोट्यावाला, तेव्हा तेव्हा मी घासून घेते, म्हणजे मग स्वच्छ पण राहते आपली आणि ठेवायला पण चांगलं टिकतं पण की नाही. सारखं सारखं आपण जर घासायच्या अगोदर तर त्याच्यात काढलं ना तर तिखट खराब होण्याची शक्यता असते. निमताने बरण्या घासल्या जातात. माझा असं असतात ना बरण्या म्हणा किंवा माझे जे जितके पण हे असतील डबे डुबे असतील ना, ते सगळे जेव्हा जेव्हा खाली होतात तेव्हा तेव्हाच मी ते घासते. असं वेगळं स्पेशल काढून घासत बसत नाही. आता संक्रांत येते तर थोडीशी क्लिनिंग करायची आहे मला. थोडं किचनचे की नाही हे सगळे ड्रॉवर्स सगळे पुसून घ्यायचे आहेत, सगळे एकदम आतून पूर्ण काढून नाही करणार आहे, पण सगळ्या बाहेरचे सगळे दरवाजे वगैरे स्वच्छ करून घ्यायचे. थोडंसं की हात लागून लागून बरेच दिवस पुसलेलं नाहीये, म्हणजे तसं पुसणं होत आहे पण असं डीप असं साबणानं क्लीन केलेलं नाहीये व्यवस्थित. ते आता करून घेते मी. ते खडे घालून ठेवायचे बरं का तिखटामध्ये, त्यामुळे तिखट चांगलं राहतं.
तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की गुळाचा चहा फाटतो, तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, आपण आधी गूळ पावडर घ्यायची किंवा गूळ असेल तरी पण चालतंय. बघा, मी दोन चमचे गूळ घेतलाय, मला या कप भरून चहा लागतो त्याच्यामुळं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं थंड दूध घालायचं किंवा थोडंसं पाणी घालायचं. तर आधी आपण इकडं चहा वगैरे सगळं चहा पावडर आणि दूध घालून चांगला उकळून घ्यायचा. हे बघा, असं गूळ पावडर किंवा गूळ घातला ना तुम्ही असं मिक्स करून घ्यायचा, हा मेल्ट करून घ्यायचा चांगला. असं केल्याने की नाही चहा अजिबात फाटत नाही, तुम्ही बनवून बघा. आता आपण याच्यामध्ये चहा ओतूया. शकताय हा चहा मी पावडर घालून दूध घालून उकळून घेतलाय. बघा, जराही कुठेही फाटलेला नाहीये. तुमचा जर चहा फाटत असेल तर नक्की याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर या मंडळी, सकाळी सकाळी चहा घ्यायला चहा आणि पार्लेजी बिस्किट हे लहानपणापासूनच आवडतं असतं सगळ्यांचं. म्हणजे कुणाला पार्लेजी बिस्किट आवडत पार्लेजी बिस्किट आवडत नाही असं मला वाटतं भारतात माणूस अजून सापडणार सापडणार नाही. फार कमी लोकांना आवडत असेल पार्लेजी बिस्किट, आवडत नसेल, असेल नाही नसेल. लाईक हे आधी की नाही पूर्ण असं मोकळं असायचं, असं पॅकेटमध्ये नसायचं. आता हे छोटे छोटे पॅकेट काढलेत, हे बरं आहे, कारण की थंड होते, बाकीचे बिस्किट सगळे ओतून ठेवायला लागतात. मंडळी सांगायचं म्हणजे साहेब आमचे काल तुम्ही रुसून बसले. दोघांचं आमचं जरा झालं, काही झालं नाही, काहीच झालं नाही, <laughs> भांडण सुद्धा झालेलं नाहीये, रुसून बसले. असं कधी कधी ना आपण किती हे केलं ना पुरुषांना, बरेच लोकांचं म्हणजे ज्या लोकांचा इतका काय म्हणतो मी तो पुरुषी अहंकार असतो, तो थोडा इगो असतो, तो हर्ट होतो त्यांचा, सगळ्याच लोकांचा. म्हणजे जे सॉरी बरं का, जे लोक जेंट्स माझे ब्लॉग बघत असतील त्यांना सांगते. आणि कधी कधी ना कधी कधी खूप छोट्या गोष्टी असतात, कधीतरी माफ करायला शिकायला पाहिजे. जो की नाही चूक करतो त्याच्यापेक्षा जो माफ करतो ना तो खूप महान असतो तसं बघायला खूप मोठं मन लागतं त्याच्यासाठी. आणि छोट्या छोट्या गोष्टी काय रुसायचं झाला तर मी एवढं नाही हे करत. आता काही वीस पंचवीस वर्ष झाली की आता आता छोट्या छोट्या गोष्टींच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, अशा सोडून द्यायला शिकायला पाहिजे बऱ्याच गोष्टी.
त्यांनी केला मला फोन ऑफिसला पोचल्यावर, पण घरात बसून बसले होते दिवसभर. आम्ही दोघंच आहोत आता एकमेकांना, कधीतरी रुसणं, कधीतरी हसणं, कधीतरी अशा गोष्टी होणारच आणि ते व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय मजा पण नाही लाईफ मध्ये. तर कारळ्याची चटणी बनवणार आहे मी आज. त्यासाठी हे कारळे घेतलेत, हे गावाकडून आणलेले आहेत आमच्या आईने दिलेत आमच्या हे. आणि हे आहे शेंगदाणे. ॲक्च्युली खोबरं घालून पण बनवतात काही जण, पण खोबऱ्यानंतर थोडंसं खराब होते चटणी, टिकत नाही जास्त दिवस, त्यामुळे मी शेंगदाणेच घालून बनवते. आणि लसूण आहे, हा गावठी लसूण आहे लालवाला, छोटा छोटावाला, तो सालीसकट घ्यायचा चटणी करताना नेहमी. आणि आमचं कोल्हापुरी लाल तिखट आणि मीठ, फक्त एवढंच सामान आपल्याला हे चटणी बनवताना लागणार आहे. शेंगदाणे ऑलरेडी मी भाजूनच घेतलेत आणि सालं काढून घेतले, सालं नाही काढली तरी चालतील. आणि काळे तीळ की नाही अगदी कमी गॅस करून आपल्याला भाजायचे आहेत, जराही जाळायचे नाही, जाळले तर त्याची टेस्ट बदलते, त्यामुळे अगदी थोडे जरासं परतवून घ्यायचं ह्याला आपल्याला. कढई गरम झाले आणि आता आपण हे परतून घेऊया. एकसारखं हलवून परतून घ्यायचं, म्हणजे की नाही जळत नाही. जरा जरी जळले ना, एकदा माझी अशी चटणी जरा जळली होती, म्हणजे कारळे भाजताना जळले होते थोडेसे, तर त्याची टेस्टच वेगळी येते, त्यामुळं थोडंसं जपून आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत, आमच्याकडे ह्याला काळे तीळच बोलतात कारळ्यांना. आणि कसे आता चपटे होते आधी, आता कसे फुगून छान झालेत बघा. असेच भाजून घ्यायचे, अगदी खरपूस खरपूस भाजायचे, फक्त जाळायचे नाही. आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. थंड करून घेतलेत मी, भाजून थंड करून घ्यायचे, म्हणजे तेल सुटत नाही त्याला मिक्सरला लावल्यावर. आता शेंगदाणे आणि हे आपण एकदा बारीक करून घेऊया मिक्स करून, मग बाकीचं साहित्य घालूया. एक दोन चार वेळा आपण फिरवून घ्यायचं, एकदम बारीक करायचं नाही. आता आपण याच्यामध्ये बघा ओबडधोबड बारीक झालंय. आता याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. मसाला म्हणजे आपलं कोल्हापुरी लाल तिखट घालते मी, थोडं जास्त घालायचं. याच्यामध्ये कांदा नसतोय माझ्या तिखटामध्ये, म्हणजे हा कांदा लसूण मसाला नाही आहे, घाटी मसाला आहे. कलर बघू शकताय तुम्ही. आणि आता लसूण घालायचा आणि मीठ थोडंसं बेतानं घालायचं, कारण की चटणीमध्ये मीठ जास्त घालायचं नाही. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता तुम्ही बघू शकताय चटणी कशी झालेली आहे. जास्त पण एकदम फाईन बारीक करायचं नाही, एकदम फाईन केलं ना तर खाताना छान लागत नाही इतकी. कलर पण छान आलाय. आणि की नाही आता आपण हे जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल ना तर थोडीशी बारीक गॅस करून की नाही कढईमध्ये परतवून घ्यायची. असं परतून घेतलं ना की मग महिनाभर चटणी खराब होत नाही अजिबात.
माझ्याकडे ही लोखंडाची कढई आहे आणि एका त्याने दोन वेळा विचारलं होतं की ताई तुम्ही ती कढई कशी साफ करताय, तर तुम्ही बघू शकताय कशी झालेली आहे कढई. ही कढई साफ करण्यासाठी विम लिक्विड घेतलं आहे आणि लिंबू फूल म्हणजे सॅट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. थोडंसं तुमच्याकडे सॅट्रिक ॲसिड असेल तर वापरा किंवा व्हिनेगर वापरलं तर एक चमचाभर चालेल. आणि लिंबू घेतलेला आहे अर्धा, हा उरलेला फ्रीजमध्ये ठेवलेला लिंबू होता माझ्याकडं, तो मी घेतला आहे. आणि हे विम लिक्विड, सॅट्रिक ॲसिड आणि थोडासा लिंबू हे सगळं व्यवस्थित लावून कढईला की नाही एक पाच मिनटं ठेवायचं. पाच मिनटानंतर की कढई थोडी अशी आपल्याला जोर देऊन घासायला लागते, त्याच्याशिवाय ते निघत नाही त्याचे डाग जे असतात ते. पण ही कढई गंजत नाही आपण जर व्यवस्थित ही घासून त्याच्यामध्ये जर तेल ठेवलं ना किंवा तेल लावून जर ही आपण कढई ठेवली, जर ज्यांना तेल लावून ठेवायचं नसेल ते लोकं की नाही कढई घासून झाल्यानंतर ती थोडीशी गॅसवरती ठेवून थोडीशी अशी सुकवून घेतली आणि पुसून ठेवली तरी पण चालते. तसं मी ठेवलेलं नाही आहे, पण म्हणतात की तसं कढई ठेवली तरी पण गंज चढत नाही. आता बघा मी घासून घेतलेली आहे आणि मध्ये जो डाग आहे तो काही जात नाही, एवढीच पांढरी होते ही. तुम्ही एकदा करून बघा. आणि त्याच्यामध्ये मी नेहमी तेल ठेवते. आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि साहेब आलेत आणि त्यांना पटकन जेवण द्यायचं आहे, त्यांना थोडं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी जेवण बनवायला घेतले. आणि काल हे हरभरे आणले होते, मी तोडून घेतले, त्याचे ओले हरभरे आहेत आणि माझ्या सासरी मिळतात हे ओले हरभरे, माहेरी काही नसतात. आणि भाजी मला करायची आहे चवळी आणि शेवग्याच्या शेंगा. तर चवळी चवळी पण मी बाजारातून आणलेली आणि ओली चवळी आहे आणि ती पण सोलून व्यवस्थित त्याच्या गर वगैरे त्याचे काढून ठेवले होते आणि त्याची भाजी बनवायची आहे मला. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं, लसूण घेतला आहे थोडासा, टोमॅटो एक घेतला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे छोटा. आता फोडणी देऊन घेणार आहे. फोडणीमध्ये काही विशेष नाही, एकदम साधी सिंपल भाजी करणार आहे मी. आणि की नाही जी चवळीची ओल्या चवळीची जी भाजी असते ना त्याची टेस्टच फार फार छान असते. आणि घरी आमच्या शेतामध्ये आमच्या माहेरीही फार भाजी होते. नेहमी मी जेव्हा जाते ना तेव्हा ह्या दिवसात तर आई आमची चवळी घालते ना शेतात बाजूला, म्हणजे शेताच्या कडेने घालतात चवळी. आणि नेहमी मी तोडायला आणायला जायला मला फार मजा यायची तेव्हा. लहानपणापासून मला की नाही भाज्यांचं तर फार वेडं आहेच, पण चवळी ही फार आवडीची भाजी आहे माझ्या. आणि मी जेव्हा पण जाईन तेव्हा आई आमची ही भाजी ना चवळी असेल तर मला नक्की शेतात घेऊन पण जाते आणि आल्यानंतर ते आम्ही सोलून त्याची भाजी पण बनवतो. ती एक आठवण माझी ही जेव्हा पण चवळी मिळते बाजारामध्ये ना तेव्हा ही आठवण जागीच होते, कारण की ह्या दिवसात फक्त ही अशी चवळी मिळते इकडे मुंबईला, म्हणजे आमच्या इथं तरी स्पेशली म्हणजे गावठी चवळी. आणि शेवग्याच्या शेंगा पण होत्या माझ्याकडे, म्हटलं सुकून जायला नकोत म्हणून मी दोन शेवग्या शेंगा याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि आता शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, बाकी आमचा कोल्हापुरी मसाला एवढंच घातलं आहे, बाकी काही घातलेलं नाही आहे. आणि थोडासा रस्सा बनवणार आहे मी, रस्स्याची रस्सेदार भाजी बनवणार आहे, कारण की भाताबरोबर पण होईल, मग भाताबरोबर आणि काय वेगळं करायचं, आम्ही दोघंच आहोत तर मग साहेब तर आमचे एवढूशा भात खातात, म्हणून त्यांना आणि काय एवढं वेगळं करणार त्याच्यात, म्हणून मग त्याच्यातच थोडासा रस्सा केला आहे. आणि आता मी चपात्या करून घेणार आहे. हे बोलले की एकच चपाती करा, आणि एवढ्या लवकर मला भूक पण नव्हती. यांनी आलेले नाईट करून आणि मग जायचं होतं त्यांना परत, त्यामुळे बोलले की कर स्वयंपाक, आणि मी मग त्यांच्यापुरती एकच चपाती करून घेतले.
माझ्यासाठी काय मग मी दुपारी करेल, अजून मला भूकच नव्हती, त्याच्यामुळं मग चला मंडळी मग करूया बा चपाती. आणि ही चपाती की नाही ती चपात्या लाटायला मला आधी सुरुवातीला यायच्या नाहीत, पण आता शिकले मी, फार छान चपात्या येतात माझ्या, चांगल्या होतात. म्हणजे असं नाही आहे की होत नाही आहे. पूर्वी कसं लहान असताना भाकरीपासून सुरुवात केली होती. गावाकडं आमच्या माझ्या माहेरी स्पेशली सांगायचं तर की चपाती हा प्रकारच नाही आमच्याकडे, म्हणजे गहू पिकतच नाही, तर मग चपाती मुली आमच्याकडे फार कमी करतात. मग अजूनही की नाही आमच्या भाची बिची पण आमच्या ह्या सगळ्या पोरी चपाती करायला सगळ्या थोड्याशा मागच आहेत म्हणायचं, पण शिकतो चपाती करायला काही एवढं अवघड नसते, भाकरी करणंच जरा अवघड असते. कारण की बाई मी शहरामध्ये आल्यापासून जे बघते की लोकांना चपाती करायला काही वाटत नाही, पण भाकरी करायला बऱ्याच जणींना जमत नाही आणि आमचं उलट होतं. पण आता छान चपाती होते माझी आणि एकच अशी मोठी चपाती करून घेतली आणि छान फुगली पण. तर या मंडळी सगळे जेवायला दुपारचं जेवण आणि भात आहे, भाकरी आहे, chavlichi bhaji आहे आणि भाजलेले हे हरभरे आहेत. आणि की नाही मला हे आधी माहिती नव्हतं की हे डाग पडेपर्यंत भाजायचे. एकदा मी आणले होते असेच हरभरे आणि त्याला की नाही असं थोडं थोडंच भाजलं होतं मी, मला मला नव्हतंच माहीत की ते त्याला चांगलं डाग पडेपर्यंत <laughs> भाजायचं आहे. कारण काय आमच्या माहेरी होत नाहीत हरभरा, पिकतच नाही, काळी जमीन नसल्यामुळं की नाही तिकडं पिकत नाही हरभरा, पण सासरी होतो. पण सासरी जेव्हा मी आले ना तेव्हा मला समजलं की त्याला डाग पडेपर्यंत भाजायचं असतंय. गावाकडे की नाही कुणी तर एकच डहाळा दिला ना तर तेव्हा मजा वाटायची आम्हाला हरभऱ्याची, आणि आता काही वाटत नाही एवढं विशेष. आणि साहेबांचं ताट केलेलं आहे आणि आता त्यांना जेवायला देते. आणि साहेब पण आमचे त्यांचा रुसवा गेलाय बरं का, त्यांना बोलले मी <laughs> जेवण दिल्यावर गेला की रुसवा. आमचे साहेब जास्त वेळ रुसून राहत नाहीत, पण मलाच बोलायला लागते, ते स्वतःहून बोलत नाहीत. असं बऱ्याच जणांचं असतंय की बायकांना आपल्याला बोलायला लागतं आणि मला जमत नाही ते असं गप गप राहणं मला बिलकुल जमत नाही, त्यामुळं मी नाही राहू शकत, जाऊ दे म्हणते, एवढा विचार करत नाही मी त्या गोष्टींचा. आणि नेहमी वातावरण घरात प्रसन्न ठेवायचं काम आपलंच आहे आणि छोट्याशा गोष्टीसाठी माघार घेतली आपण तर काही मग इतकं आपलं काही कमी होत नाही, पण आपलं जी काही आपली जी म्हणजे दिवस जो खराब जातो ना तो मग त्याच्यानंतर एक दिवस जरी आपल्याला विचार करायला असा गेला खराब गेला ना की मग दोन तीन दिवस असेच खराब जातात. ते तसं मी नेहमीच टाळते, मला ते आवडत नाही.
आणि मैत्रिणींनो, आयुष्यात की नाही असे वाद टाळणं खूप गर खूपच म्हणजे खूपच गरजेचं असतं ते. आणि आम्ही तर आता दोघंच आहोत, त्यामुळे की नाही मला म्हणजे दोघांशिवाय आहेच कोण. मुलांच्यावर असला की आपण मुलांच्यावर कधी राग काढू शकतोय किंवा पोरांना आपण काहीतरी म्हणू शकतोय, असं कुठंतरी जाऊन पाच मिनटं बसू शकतोय. पण तसं शहरात होत नाही ना. तर काय सांगायचं आता, असं चालायचं. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.